ढेबेवाडी येथील कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालय व ज्युनियर कॉलेजमध्ये नुकतीच कर्मवीर भाऊराव पाटील यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी बोलताना कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे रयत शिक्षण संस्थेचे मॅनेजिंग काउन्सिलिंगचे सदस्य अँन्थोनी डिसोझा म्हणाले, आज महाराष्ट्र इतर राज्यापेक्षा शैक्षणिक क्षेत्रात अग्रेसर राहण्याचे कारण म्हणजे कर्मवीर भाऊराव पाटील यांनी शैक्षणिक क्षेत्रात केलेले दैदिप्यमान कार्य होय. कर्मवीर भाऊराव पाटील यांचे कार्य भारतरत्न पुरस्कारापेक्षा मोठे आहे. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष रयत शिक्षण संस्थेचे माजी सहसचिव GS Khot म्हणाले, कर्मवीर भाऊराव पाटील यांनी स्वातंत्र्य चळवळीतील समाज प्रबोधनाची धुरा सांभाळली. शिक्षणाशिवाय बहुजन समाजाला तरुणोपाय नाही, यासाठी त्यांनी अखंड मेहनत घेऊन समाजाला शिक्षणाच्या प्रवाहात आणले. आज भाऊराव पाटील यांचे समाज प्रबोधनाचे कार्य, विचार प्रत्येक शिक्षकाने पुढे घेऊन जाण्याची गरज आहे. शिक्षकांनी आधुनिक युगात आपले ज्ञान अद्ययावत करण्याची गरज आहे. या प्रसंगी प्राचार्य VP Patil, Anushka Deshmukh, प्राचार्य दादेराम साळुंके यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी कर्मवीर जयंतीनिमित्त घेण्यात आलेल्या स्पर्धा तसेच मागील शैक्षणिक वर्षात ज्या विद्यार्थ्यांनी नेत्रदीपक यश संपादन केले होते त्यांना पाहुण्यांच्या हस्ते बक्षीस देण्यात आली. या प्रसंगी विद्यालयाचे पर्यवेक्षक BR Kumbhar, Prasad Janugade, Ashokrao Patil, Lalaso Patil, Bhoi sir, Pandharpatte sir, Latke sir, Pramod Jadhav, संगीत शिक्षक कुंभार सर, घुटुगडे सर, प्राचार्य सचिन जगताप, विक्रम पाटील, मनोज मोहिते तसेच सर्व शिक्षक बंधू भगिनी व विद्यार्थी विद्यार्थिनी हजर होत्या. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राचार्य गुणवंत साठे यांनी केले, तर आभार प्राचार्य सकपाळ मनोहर यांनी मानले. सूत्रसंचालन संध्याराणी पाटील व रोहिणी जाधव यांनी केले. पंचनामा न्यूजसाठी उपसंपादक नितीन खरात.